The Daily Update News.
ते म्हणाले की पंचनामे करताना एकही नुकसानग्रस्त शेतकरी सुटणार नाही याची दक्षता घ्यावी. मंत्रालयातील वॉर रूममधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यांनी यवतमाळमधील पूरस्थितीचा आढावा घेतला. अतिवृष्टीमुळे पिके, घरे आणि इतर मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे यंत्रणांनी तातडीने शेती आणि घरांच्या नुकसानीचे पंचनामे करावेत. या आढावा बैठकीत अनेक महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. धरणांमधून पाणी सोडताना नदीकाठच्या लोकांना सावध करावे आणि रात्री पाणी सोडू नये. वीज पुरवठा खंडित झालेल्या भागात तो लवकरात लवकर पूर्ववत करावा. पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित झाले असल्यास तेथे ब्लिचिंग पावडर टाकावी किंवा टँकरने पाणी पुरवठा करावा. पूरग्रस्त गावांमध्ये रोगराई टाळण्यासाठी आरोग्य तपासणी करावी. पूरग्रस्तांना शासनाकडून मिळणारी मदत जसे की सानुग्रह अनुदान तातडीने वाटप करावे. शासकीय मालमत्ता जसे की रस्ते, वीज खांब, सरकारी इमारती यांच्या नुकसानीचेही सर्वेक्षण करून अहवाल सादर करावा. सर्व विभागांनी समन्वय साधून काम करावे आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यालय सोडू नये. जिल्ह्यात एकूण नव्वद हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. यात सर्वाधिक नुकसान उमरखेड तालुक्यात झाले आहे. यासोबतच जीवितहानी आणि जनावरांच्या मृत्यूची नोंदही झाली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.